हे आहे चिकन, हे कालच रात्री आम्ही मॅरिनेट करायला ठेवलेलं. हे बासमती तांदूळ आहे. ईश्वरी दे चिकनला दम, चिकनला दम देते ईश्वरी. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. त्यानिमित्त आम्हाला सर्वांना सुट्टी आहे. सो आज आंघोळ वगैरे झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे आणि आज आहे नाश्त्याला कांदा पोहे. इशू आणि मी खातोय. सो बघू आज काय काय करतो आणि आज chicken biryani बनवायचा बेत आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कशी वाटते नक्की सांगा. हां, सो चलो पूर्ण व्हिडिओ बघा, कशी वाटते नक्की सांगा. तर बिर्याणीसाठी इथे मस्तपैकी तांदूळ धुवून घेतलाय आणि इथे पाणी गरम करत ठेवलंय आणि चिकन देखील मॅरिनेट करून ठेवलंय, ते तुम्हाला मी दाखवतो. चिकन ठेवलंय मॅरिनेट करत. हे आहे चिकन, हे कालच रात्री आम्ही मॅरिनेट करायला ठेवलेलं. असं हे असं आहे. तर याच्यामध्ये काय काय टाकलंय, हे रात्री मॅरिनेट करायला ठेवलं, त्याच्यामध्ये आम्ही टाकलेलं दही, चिकन नाही सॉरी बिर्याणीचा मसाला, पुदिना आहे, त्याच्यानंतर मीठ, लाल तिखट मसाला. तर हे सर्व आम्ही रात्री ठेवलेलं फ्रीजमध्ये मॅरिनेट करून. आणि हे पाणी गरम करत ठेवलंय ते तांदूळ भिजत घातले ते शिजण्यासाठी. तर आता पाण्याला उकळी आल्याच्या नंतर हे सर्व गरम मसाल्याचे जावित्री, हे पानं, लवंग आहे, तर हे सर्व यामध्ये टाकायचं आहे. हे ईश्वरी काम करते, काय काम करते? हा, आमची फळवाली आलेली आहे. किती रुपये? 2. स्वस्त आहे. डुप्लिकेट आहेत, चायनाचे आहेत, आम्हाला ओरिजिनल पाहिजे. Thank you. तर आता मस्तपैकी उकळी आली आहे पाण्याला. तर आता आपल्याला हे सर्व गरम मसाले, त्याच्यासोबत तेल किंवा तूप टाकू शकता. तर इशू इथे काय करते, मस्ती करते. Thank you.
केळं देते, केळं.
हा दे,
केळं ठेवा, सकाळी खा.
हा thank you. तर आता इथे आपण तूप टाकतोय आणि गरम मसाला.
तर लिंबू पण लागणार आहे त्याच्यात. लिंबू पिळून घेऊया आता आपण. त्याच्या मायला मस्त पैकी पिळलंय. आणि नंतर मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार, म्हणजे पहिलं मॅरिनेट करताना घातलं असेल त्याच्याप्रमाणे तुम्हाला घालावं लागेल. भिजत ठेवलेले तांदूळ, हे बासमती तांदूळ आहेत. झालेला आहे तयार. आणि बिर्याणीसाठी कांदा देखील कापून घेतला आहे. तर आता आपण हा कांदा फ्राय करून घेऊ. आता ईश्वरी देणार आहे चिकनला दम. हे आहे चिकन मॅरिनेट केलेला. ईश्वरी दे चिकनला दम. चिकनला दम देते ईश्वरी. तर तुम्ही अशा प्रकारे दम देऊ शकता. तर अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. हे सर्व फ्राय करून घेतो आणि नंतर तुम्हाला पुढचं दाखवतो. तर आता दम द्यायची तयारी चालू केलेली आहे. ईश्वरीने दिलेला तो फुसका दम होता, तर आपल्याला आता खरा दम द्यायचा आहे. हेच ढाकणं हेच होतं ना.
आपण ठेवून जड काहीतरी ठेवत जाऊ. कापलो की कांदा.
आता तेल टाकलंय. आता त्या कांदा मस्तपैकी त्यात फ्राय करून घेऊ.
एकदम करूया.
टोमॅटोची पेस्ट देखील त्यामध्ये टाकायची आहे. तर ही पूर्ण टोमॅटो आधी मिक्सरला लावून घेतलेले. तर टोमॅटोची पुरी आम्ही टाकून घेतली आहे.
टोमॅटो नंतर मग आपण चिकन ॲड करून घेऊया.
तर आता जरा थोडा वेळ आपण त्याला परतवून घेऊ आणि त्यानंतर चिकन जे आम्ही मॅरिनेट केलं आहे ते आपल्याला इथे आतमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपलं झालं आणि आता मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे हळूहळू. वास देखील मस्त आलाय. तर आता सर्व मिक्स करून घेऊया. एक काळीज उरलेलं तर ते म्हटलं मस्तपैकी फ्राय करून घेऊया, कारण का बिर्याणीमध्ये घालण्यात काही मजा नाही. सो चिकनची प्युरी मस्तपैकी रेडी आहे आणि एकदम भारी वास सुटलाय. असंच खायचं मन करते, पण ठीक आहे, बिर्याणीसोबत बनवायचं आहे. भात पण वाट बघतोय. तर की चिकन रेडी आहे आणि भात, पुदिना, कांदा आणि हे आहे केशरचं पाणी. सो आता आपण लेअर लावून घेऊ. सो मस्तपैकी मोठा टोप घेतलाय आपण. तर पहिला आपण चिकन टाकू.
बंद कर.
आता पसरवून घेतलंय चिकन आणि खालचा लेअर आपला रेडी झालाय. त्याच्यावरती येणार भात, थोडा कांदा टाकून घेतला, मग त्यावरती पुदिना आणि मग भात.
आता त्याच्यामध्ये असं की पुदिना नेहमी हाताने तोडून टाकायचा, चाकूने नाही कापायचा.
ऐकलत का? पुदिना नेहमी हातानेच तोडून टाकायचा, म्हणजे प्रॉपर तो असा पुदिन्याचा वास आणि तो पूर्ण पुदिना लागतो भाताला. आता आपला दुसरा लेअर येतोय. वाव, पुदिना परत तीच प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. त्यानंतर थोडं एक वाफ काढून घेऊ, मग होईल आपली मस्तपैकी बिर्याणी रेडी. फायनली 2 लेअर झाले तयार. सो ही आपली chicken biryani most of the म्हणजे आता 90% रेडी झालेली आहे. एक वाफ काढून घेऊ. ते वजनासाठी टोप ठेवलाय. तोपर्यंत कोशिंबीरसाठी कांदा, टोमॅटो, काकडी असं सर्व कापून घेतलंय आणि आता होतील आम्ही तर आता होतील मग फायनल रेडी, मग जेवायला आम्ही तयार. फायनली आपली बिर्याणी रेडी आहे. सो आता आपण जेवायला घेऊया. कोशिंबीर पण रेडी आहे. तर आता आपल्याला chicken biryani पीस आलेला आहे. ओ वा, बस झालं.
अरे हा, तुला ना.
हे थांब, आवाज खाऊन बघूया मस्तपैकी.
काय करू?
तर आता बनवले ते खाऊन टेस्ट करून बघूया.
काय काय नाही त्याच्यामध्ये.
एक नंबर, दम पण भारी लागलाय. सो ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तुम्हाला ही बिर्याणी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही देखील करून बघा, जेवायला या. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.